समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माण विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराकडून उपेक्षा होत असल्याकारणानं मायणी जिल्हा परिषद गटातील शिवसेना विभाग प्रमुख विशाल चव्हाण, शहर प्रमुख फिरोज मुलानी आणि गटातील सर्व शिवसैनिकांनी महाविकास आघाडीला जय महाराष्ट्र करत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार इम्तियाज नदाफ यांना जाहीर पाठिंबा दिलाय. याबाबत त्यांनी दिलेल्या पत्रकात म्हटलंय की राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची युती असली तरी ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वारंवार शिवसेनेला डावलत आहेत. शिवसैनिकांनी वारंवार राष्ट्रवादी उमेदवारांना सांगूनही शिवसेनेची संपर्क टाळला. शिवसैनिकाला वारंवार अपमान केल्यानं वंचित आघाडीला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान वंचित बहुजन आघाडी अधिकृत उमेदवार इम्तियाज नदाफ यांची युवा नेते सुजात प्रकाशदादा आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार प्रचार मोहीम सुरू आहे. या प्रचारात सातारा जिल्हा महासचिव नगरसेवक तुषार तात्या बैले, राज्योपाध्यक्ष सोमनाथ साळुंके सर, जिल्हाध्यक्ष श्री देसाई सर, घोरपडे सर, उपाध्यक्ष पैलवान अजित कांबळे, सुभाष गायकवाड, माण तालुका अध्यक्ष युवराज भोसले, खटाव तालुका अध्यक्ष गणेश भोसले, जावळी तालुका अध्यक्ष प्रताप सपकाळ, सातारा शहर अध्यक्ष मिलिंद कांबळे, वंचितचे आंधळी ग्रामपंचायत सदस्य अतुल खरात, युवक अध्यक्ष सनी तुपे, प्रवक्ते अभिजित सरतापे, अशोकराव बैले, बाळासाहेब रणपिसे, BR Jagtap, Vishwas Jagtap, Salauddin Kazi, Ranjit Sartape, युवक आघाडीचे बाबू सरतापे, अजिम मुल्ला, जावेद तांबोळी, सरफराज मुल्ला, सज्जाद शेख, महेंद्र कांबळे, निकित खरात, गौरव भंडारे, कुलदीप बनसोडे आदींसह भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल तालुका जावळी, वंचित बहुजन महिला आघाडी माण खटावचे सर्व पदाधिकारी सक्रिय सहभाग घेत आहेत. वडूज येथील सिद्धार्थनगर, आदिनाथनगर आणि अन्य भागात जाऊन उमेदवार श्री नदाफ आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी मतदारांची गाठीभेटी घेऊन आपली भूमिका पटवून सांगितली.
इम्तियाज भैया, तुमचं स्वागत. खरं तर खूप वेळ झाला आणि आम्ही स्वतः पदाधिकारी असल्यामुळं कोणता निर्णय घ्यायचा त्याचं आम्हाला लय प्रेशर होतं, कारण प्रत्येक पक्षाचा एक प्रोटोकॉल असतो आणि प्रोटोकॉल तोडता येत नसतो. गट तट तोडता येतील पण प्रोटोकॉल तोडायचा नसतो. आणि प्रोटोकॉल तोडल्यानंतर काय होऊ शकतं ह्याचा विचार पण करावा लागतो. कदाचित असं पण होऊ शकतं की प्रोटोकॉल तोडत असताना पक्षातर्फे पदाधिकाऱ्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
ज्यावेळी आता सुरुवात करतो तर सुरुवात करताना मी ते अशी असते, आता तुम्ही हाडाचे शिवसैनिक आहे दोघं म्हणून तुम्हाला सांगतो, मी भाषणाची सुरुवात अशी करतो, कुठल्याही स्टेजवर माझी सगळी भाषणं रेकॉर्डेड आहेत. <clears throat> बहुजन हिताय पालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, राजाधिराज योगीराज, गुणवंत पुनवंत शीलवंत यशवंत कीर्तिवंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, माता अहिल्या, माता सावित्री, माता रमाई, मा फातिमा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राजे उमाजी या सर्व महापुरुषांना स्मरून आज या छोटेखानी कोपरा सभेमध्ये मी आपणा सर्वांशी संवाद साधत असताना भाषणाच्या सुरुवातीला विशाल भैया आणि फिरोज भाई या राम लखन जोडीनं जो मला पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. शिवसेनेच्या जन्मापासून शिवसेना ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात पॉप्युलर पक्ष आहे. बाळासाहेब ठाकरेंबद्दल माणसं आदर पण व्यक्त करतात, काही लोक चीड पण व्यक्त करतात. बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्र भारतातल्या साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात आंदोलन केलं, पंजाब्यांच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांनी ख्रिश्चनांच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांनी मुसलमानांच्या विरोधात आंदोलन केलं, त्यांनी बंगाल्यांच्या विरोधात आंदोलन केलं, पण तरी सुद्धा अवघा भारत बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करत होता. भारतातला कोपरा कुठलाच कोपरा त्यांनी झोडपायला सोडला नव्हता, पण सगळी माणसं त्यांच्यावर प्रेम करत होती. बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये त्यांनी ज्या टीका केल्या, काही जहरी टीका असतील, काही आमच्या सगळ्याच समाजावर त्यांनी जहरी टीका केल्या होत्या. सगळ्या लोकांना असं वाटतं की ते फक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत होते, पण त्यांनी साऊथ इंडियन लोकांबद्दल जे बोलले, बाकीच्यांच्याबद्दल, ते सगळंच कडवं होतं. पण तेवढं सगळं असून सुद्धा त्यांचा द्वेष करणारा वर्ग तेवढा मोठ्या प्रमाणात तयार होऊ शकला नाही. याचं कारण असं होतं, जे काय होतं ते त्यांचं स्पष्ट होतं. या स्पष्टतेनंतर बाळासाहेब ठाकरेंच्या अगोदर ज्या वेळेला तुम्ही थोडं मागं जाता तर बाळासाहेब ठाकरेंच्या वडिलांना म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंना, प्रबोधनकार ठाकरेंची एक एक कोटेशन तुम्ही वाचली तर तुमचं डोकं तुमचं साथ देत नाही. पण प्रबोधनकार ठाकरे हे कट्टर बहुजनवादी नेते होते आणि प्रबोधनकार ठाकरेंची जी वाक्य आहेत, तुम्ही आता जातीचा उल्लेख केला म्हणून सांगतो, त्यांनी चांगला बामण कशासारखा असतो, तो कुठल्या शेंगदाण्यासारखा असतो आणि कुणी उचलून खावा त्याला, हे जर मी तुम्हाला आता सांगितलं तर माता बहिणी आहेत, मला ते बोलायचं नाही. पण मी वैयक्तिक भाषण करत असताना भाषणाचा जो पिंड आहे आणि त्या भाषणाची जी सवय आहे आणि त्याचे जे शिष्टाचार आहेत, हे जर मी कुठं शिकलो असेल तर प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे भाषण कौशल्य, त्या भाषण कौशल्य पुस्तकातून हे गुण मी घेतलेत, हे मी अगदी तुम्हाला अभिमानानं सांगतो. कुठल्या परकेपणा आमच्या मनामध्ये कुठल्या विचारधारेबद्दल, कुठल्या नेत्याबद्दल असता कामा नये. त्यानं त्या त्या वेळेत ती भूमिका घेतलेली असती, त्या त्या भूमिकेचा तसा चांगला वाईट दोन्ही परिणाम झालेले असतात. लोक कालांतरानं त्या भूमिकेचा अर्थ आपापल्या सोयीनं लावत असतात आणि मग त्या सोयीच्या आडीनं जे राजकारण चालतं ते राजकारण कधी गोत्याचं होतं, कधी सोयीचं होतं. आपल्याला आपलं राजकारण बघायचंय का, तर 100% बघायचंय. आज आपल्याला जे राजकारण बघायचंय त्याचं टायटल आहे बहुजनवादी राजकारण.
राजकारणामध्ये 2004ला मी 12वीत होतो आणि मला गोध्रा हत्याकांडाबद्दलचा एक लेख वाचायला मिळाला. त्या गोध्रा हत्याकांडावर आलेला एक लेख होता. राजू सोळंकी नावाचा पत्रकार होता आणि त्या पत्रकारानं त्या लेखामध्ये एक दिलं होतं आणि त्याच्यावर एक विश्लेषणात्मक चॅप्टर खूप मोठा पान भरून आलं होतं आणि मी 12वीत होतो, मला ते वाचायला मिळालं. तर त्या अख्ख्या लेखाचं, म्हणजे मला आजही आठवतं, निळ्या कलरचं बॅकग्राऊंड होतं, स्काय कलरचं, आणि त्याच्यावर ते पूर्ण रंगीत पेजवर लिहिलेलं होतं. आणि राजू सोळंकीने एक रिपोर्ट काढला होता, ज्या रिपोर्टमध्ये तो म्हणतो की गुजरातमध्ये ज्यावेळी गोध्रा हत्याकांड घडलं त्यावेळी 5-5 हजार मुसलमानांच्या
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी तानाजी चव्हाण आणि सतीश डोंगरे, मायणी वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.